जय हिंद, जय महाराष्ट्र. आज रोजी आम्ही 18/7/2024 अकोला डिव्हिजनले कुमारस्वामी याची भेट घेतली DFO साहेबाची आणि दफ्तर दिरंगी कायद्यानुसार आम्ही तक्रार दिली. तक्रारचा विषय असा आहे की जे थोरात साहेब आहे, यायनं ACF साहेबाचा अधिकार वापरून व तसंच जे ट्रक सोडला गेला, ते ट्रकले बिना TPचा ट्रक सोडला गेला मध्य प्रदेशले. त्याची तक्रार मागील आम्ही अंदाजी 7 महिने अगोदर केलती. त्याचे पत्रव्यवहार पण साहेबांना आम्हाला कोणतेच केले नाही. माहिती अधिकारमध्ये मागला तो माहिती अधिकारमध्ये माहिती आम्हाला देत नाही. आणि जे अकोला जिल्ह्यामध्ये जे काही अवैध वृक्षतोड होत आहे व तसेच वन जंगलामध्ये तोड होत आहे, याचं उदाहरण असं आहे की सध्या जे सागवान चार जिल्ह्याचे अधिकारी येऊन एवढा मोठा जप्त केलेला गेला, त्याची चौकशी पण थोरात साहेबाकडे दिली. स्वतःच त्याच्याच जिल्ह्यात जे अंडरमध्ये जे गुन्हे घडत आहेत, त्याची चौकशी जर त्याच्याचकडे दिल्या गेली, तर हे अधिकारी काय चौकशी करीन, स्वतःची पाठ राखण करीन? याच्यासाठी आम्ही माननीय सुधीर मुनगंटीवार जे वनमंत्री आहे आपल्या महाराष्ट्राचे, त्याले आम्ही आमचे एक विनंती करतो का त्यांना हे जे चौकशी आहे वरिष्ठकडून देऊन लवकर ना लवकर याची निकाली काढा. जय हिंद, जय महाराष्ट्र.